ऐका ऐका, शांत राहा.
साहेब,
शांत राहा, शांत राहा.
साहेब, आभाळ फाटले हो साहेब. एक मुलगा गेला, बापाची काय व्यथा होते साहेब. पोटचा गोळा गेला माझ्या, लई शार्प होता. जाण्या येण्याची परिस्थिती गंभीर, यायला रस्ता नाही, बिकट परिस्थिती. आभाळ फाटले हो साहेब, आभाळ फाटले. एक बापाची व्यथा काय सांगू तुम्हाला. पोटचा गोळा, माझ्या पोटचा मुलगा.
शिवण्याचे वडील.
वडील वारलेले अजून दीड महिना पण नाही झालं. माझे वडील वारलेले दीड महिना पण नाही झालं. आणि मुलगा
डोळ्या पुढून गेली, हसते खेळते. काय सांगू दुःख तुम्हाला, काय सोन्यासारखे पोर होते.
किती वय?
साडेपाच वर्ष होत.
तो तेरा वर्षाचा होता साहेब. स्कॉलरशिपला बसलेला होता साहेब. वीस पैकी त्याला अठरा मार्क होती.
हुशार होतो.
तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बिबट मुक्त करा, फक्त एवढंच म्हणणं आहे. मग ते तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुम्ही तुमचं ठरवा, पण बिबट मुक्त करा आम्हाला.
आम्हाला फक्त वाघ नको, वाघ नकोय साहेब.
आणि आमचं दुसरं नाही सर, लेकरं
हे लेकरच फक्त आमचं जीवन आहे.
वाघ.
जर ते नसेल ना तर आम्ही मरल्याहून मरल्यासारखं आहे.
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे लेकरूच आहे ना, आम्ही कशासाठी जगतो? एका आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर ते जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही? कशासाठी जगायचं आम्ही? ज्या लेकरांसाठी जगतो ती जर अशी वाघ आमच्या समोर जर ओढत असेल तर कशासाठी जगायचं आम्ही?
थोडासा एक मिनिट. साहेब, इथं विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये अं, सुरुवातीची घटना बारा ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी बावीसला झाली आणि तिसरी दोन नोव्हेंबरला झाली. तीन घटनेमध्ये तीन लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास दहा ते अकरा बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत.
हा, बरोबर. आणि हे चार पाच गावातच सगळं.
आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी दोन गावं आहेत, तर गेल्या दोन वर्षामध्ये ह्या दोन गावात दहा लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावले, शेकडो जनावरं गेले, अनेक लोक गंभीर जखमी झाले. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठंतरी सोडला जायचा. इथली संख्या नेमकी एक हजार आहे की दोन हजार हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळं.
राज्य
जुन्नर आंबेगाव तालुक्यात
नाही नाही राज्यातून हो. श्रीनगर काल बघा, श्रीरामपूर आले, श्रीरामपूर आले. चार वर्ष चार वर्षाची वाढ.
हो.
आपली सर्वांना माझी विनंती आहे की इथं आले याची नोंद त्यांनी आता प्रकट घेतली पाहिजे बिबटमुक्त करण्यासाठी.
एकच मागणी.
या एकच मागणी, बरोबर आहे?
हो, बरोबर.
बरोबर.
आपल्याला वाघापासून घेते ते पिंजरे वाढवा, अजून काय हे नाही, बेबड मुक्त करा.
आम्हाला फक्त
काय उपाययोजना करायची ते करा,
त्या उपाय नको आम्हाला, बेबड मुक्त.
उपाययोजनाच काय करायची तेव्हा?
मुक्त करा याच्यातून.
हा गोळ्या घाला, काय करायचं तुम्हाला ते करा.
हो.
ते
हलवा, हे बेबड नाही पाहिजे, एवढंच बोला, एवढंच म्हणजे ते बरोबर नोंद नाही.
ते नको आम्हाला.
अरे हे कसं आहे, संवेदनशील आहे, बरोबर लक्षात घेऊन काम करणार.
पुढे नाही, आमच्या शेतात बिबटे नको.
जागा द्या, तू जागा द्या.
सगळी माहिती मी समजून घेतलेली आहे आणि ज्यांच्या घरात दुर्घटना घडली त्यांनी सांगितलं की झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि एवढी दुःखद आहे की समोर आपल्या पोटच्या मुलांना वा बिबट्यानी शिकार केली, त्याचा मृत्यू झाला. खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणून फॉरेस्टच्या लोकांना पण आता तिथं होते, त्यांना मी सांगितलेलं आहे की यानंतर एकही मृत्यू इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये होता कामा नये. त्यासाठी काय फौज आणायची ती आणा, काय यंत्रणा लावायची ती इकडे लावा, पण याच्यानंतर एकही मृत्यू होता कामा नये याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आणि त्याचबरोबर यामध्ये सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की रात्री तर बिबटे ठीक आहेत, परंतु दिवसा सगळे बिबटे दिसायला लागले आणि त्यामुळे हा परिसर जो आहे हा बिबट मुक्त बिबट्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे. ही मागणी जी त्यांनी केलेली आहे ही मागणी करण्याचं कारण कारण हे सगळं दिवसाढवळ्या सगळ्या घटना होऊ लागलेल्या आहेत आणि समोरच आपल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं बिबट्याची शिकार होऊ लागले तर शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांशी आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी त्या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी बिबट्या मुक्त बिबट मुक्त या ठिकाणचं जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे, तो कसा करायचा, त्याच्यावर काय उपाय करायचे, यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या शासन करेल बिलकुल. आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्ष घालीन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागलंय त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे. शेवटी गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही, परंतु जे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये ती टाळली पाहिजे यासाठी जे उपाय करायचे ते करू. आणि यासाठी कायमस्वरूपी हा जो काही प्रकार हे जे काही प्रसंग लोकांवर येत आहेत ते बंद झाले पाहिजे यासाठी आपण शासन म्हणून रस्ता बिस्ता काय जो काय आता रस्त्याची मागणी आली, रस्ता नाही आहे तर तुम्ही रस्त्याला जागा दिली तर ते रस्तेही आपण ताबडतोब तातडीने ते पा ते करून घेऊ, पाणंद रस्त्यांच्या माध्यमातून करू.
पाण्यानं रस्ता खाली हा करू.
मी पाणंद आमचे मंत्री भरत गोगावले आहेत, मी त्यांना दौरा करायला लावतो लगेच, त्यांना लगेच दौरा करायला लावतो शरद, आणि या ठिकाणी तेही आपण करू.
हो हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं हे सगळे बाकी गोष्टी होतील पण इथून पुढे एकही जीव जाता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हो, ते.
ठीक आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.